तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा फिरायला जायचं म्हणतात ह्यांनी पण, मीच नको म्हणते का काय माहिती कालच्यापासून आणि जायच्या आधीपासून मी नको नकोच करते. आणि सकाळी पण त्यांना मी नकोच म्हणले बघा जायला, म्हणलं नको. तसल्या बातम्या मला वाचून इथे दाखवत्यात काय काय होणार, पाऊस येणार, विजा येते. विजांचं तर मला लय भे वाटतं, मी पायाळ असल्यामुळं. तर काल दवाखान्यात गेले होते बघा, तर इथं कापूस घातलाय आणि थोडं थोडं ठणकतंय ते. आणि मला खाता काही सध्या येईना. काल कधी केलं या तरी रक्त येते दाढतनं. माझ्या दाढाच्या आतमध्ये मांसखंड आलं होतं, त्याच्यामध्ये रक्त येते. आणि मी रात्रीच्याला भातच खाल्ला फगस्त, लय माझं हे होते. आणि पिहूचं पण आवरलं बघा, सकाळी उठून चपात्याचं पीठ ती मळलं, पीठ मळून बटाटा दा स्वीटून चिरला, बटाटा परतला, आत्यांनी चपात्या ती लाटू लागितल्या, भाजू लागितल्या, चहा केला, पोहे केले. तर आता आवरले सगळ्यांचं, सगळ्यात मागं मीच राहिले होते आंघोळीची. तर म्हणलं नको मला यायला, मी नाही येत उगाच, म्हणलं माझी दाढ पण दुखते. पिवड्या काय होतंय पिवड्या इकडे पिऊ. तर पिऊ जाऊन उभा राहिली गॅलरीत, गाडी ती काढले, आवरलं बघा, ड्रेस ती घातला, डोबीनी घातली. तर दाढ दुखती, त्यांना म्हणलं नको उगाच कशाला एनर्जी घालवायची, म्हणलं हाय तेवढे पोटात तर एक तर काय नाही, आणि पिवडी पण पिती आणखी, त्याच्यामुळे जास्तीची एनर्जी हे होईन म्हणलं. तर मला म्हणले गोळी घेऊन देतो, दम देऊनच घेऊन चालले बघा मला आता. हा ना पिवड्या, हो पप्पा दम देऊन घेऊन चाललं का नाही खाली, दम देऊन? हा हा. तर चला आता मी खाली जाते, चपात्या ती बांधते आणि बटाट्याची भाजी काय तर. आणि काल पण चॅनलला व्हिडिओ नव्हता काय बघा, ती बोललं तरी दुखते, सलते ही बाजू इकडली, त्याच्यामुळं. तर सुट्टी आल्या बघा, त्यांचं पण आवरले, आता जायचंय. नाश्ता केला का? का हो पोहे गेल्यात काय नाही? चहा केलाय, बटाटा चपाती हाय, भात परतलाय. तर चला आता आम्ही जातो खाली. तर खाली काय चालले ती दाखवते, आणि फिरायला जायचा ब्लॉग वेगळा बनवते. पिवल्या ह्या दोघांनी मॅचिंग मॅचिंग केली कपड्यांची. होय सागर, सागर मॅचिंग मॅचिंग केली ना.
ए बोलती काय तर पोरं बोलतच नाहीत का काय माहिती काय होतंय त्यांना बोलायला पण.
हा होय. दबाव आहे तुमचा, दबाव आहे तो.
अयो
मॅचिंग मॅचिंग.
दाखवलं की मी मॅचिंग मॅचिंग जवळ येऊन उभा राहिले. तर चला तर मी जाते खाली.
का?
काय खाते ह्यांनी? हा ताई पण भात खात्यात.
बर
मला पण द्या की ना भात खायला, मी भाताचा ह्याच्यावर
मी गुंडाळाला तर आपल्याला किती उशीर जाईल?
इतकी मोठी परात नको.
हम्म? दुसरा व्हिडिओ.
का खा की.
धाडत ना रक्त येते.
काय तर खा की मग तू.
नको मला काहीच.
तुझ्या दाडाचं बघून आहे ना, माझे दाड नीट करायची होती, ती नको वाटते आता नीट करायला.
रक्त येते तुम्हाला दाखवलं की मी कापूस काढून ते दुखते थोडं. अयो तुम्ही काय करताय? मी यांच्याकडे बघितलं, मला ह्याच्यात धुर दिसलाय कॅमेऱ्यात.
पावडरच काहीतरी केलं त्याने, काहीतरी केलं.
काय केलं? चालले मी खाली जाते. हात दिसलाय मटकी आणि वाटाणा परतून दिलाय त्यांना त्याच्यामुळे. आपा
घे खाऊन काहीतरी खा खा.
मला सकाळपासून आपा काय तर खाऊन घे खाऊन घेत लावलं.
अरे का म्हणतोय माहिती का, लांब जायचंय परत गाडीत वाकायचं सावरायचं, ती गाडी भरवायची धुल्याली
मला नाही वाकायला येत, मला नाही येत बोलते.
नाही येत. त्या ताईला ती पिशवी एक तोंडाला बांधायचं.
त्या गाडीवर येणार आहे, गाडीवर येणार आहे.
हा कशाला एवढं लांब गाडीवर काटाचं काम करायचं.
आम्ही कुठं तिला म्हणतोय तर तिथं पाहिजे.
आवरला का भाऊ?
तिला कशाला ये म्हणते अरे पोरी,
आव तुमचं आवरलं का म्हणलं मला मस्त वाटत.
माझं आवरलंय काय? नाही, माझं मगाशीच आवरलंय.
त्या ताईला म्हणा नको जाऊ तू, उगं तुझ्यासाठी गाडी त्यांनी अर्धा पावसा पाण्याची कशाला उतार पडते म्हणा.
काय उगाच
हा बस की घरी आपलं स्वतः जायला.
मी नग म्हणते तर मला दम देऊन चालवलंय. उलटच खेळ झालाय आता सगळा. पिवडी आली माग माग.
बाबा
तर बघा आत्या झाडून घेतात सकाळ सकाळ. तर कट्टा पण आवरून घेतलाय थोडंसं आत्यांनी. आणि बघा इथं पोहे बनवलेले होतं आणि इथं चहा एक चहा बनवलाय आणि ह्याच्यात भात परतलाय कालवणे आणि चपात्या केल्यात बघा, बटाट्याची भाजी. तर बांधलाय वाटतं आत्यांनी डबा. भाकरी पण आत्यांनी केल्या आणि चपात्या पण आत्यांनी बांधल्या वाटतं डबा न्यायसाठी. तर चला, तर इथं शंकरपाळ्या लाडू काय नो काय नो काढल्यात. तर का काय होत आहे तर मी काय तर थोडंसं खाऊन घेते, म्हणजे खाता तर काय येतच नाही. कापूस काढून ताईंना दाखवलं, असं होल पाडले आणि त्याच्या आतमध्ये मांसखंड आलं होतं, ती काढून इथं हे केले. तर आता नाश्ता इथे झालाय, सगळ्यांचं निघायचं. तर निघलेला ब्लॉग मी घेते आपलं थोडं थोडं दिवसभर काय करते काय नाही ते. तर रात्री बघा ताईंनी वडापाव, भजी, लाल गुढी शेव, पांढरी शेव गोड खायला आणले, पण मला खायलाच येणार. इकडं इकडं इकडल्या साईडने खायला गेली इकडं हे होतंय, त्याच्यामुळे नादीच लागत नाही खायला. पिवडी काय मला सोडा ना. आता तिला मांडी घेऊन बसावं लागल. तिला पण काय तर थोडंसं खायला चारते. होय पिहू. आणि कृष्णा पण गेले गाडीत, तर कापूस घातलाय, दुखतोय, सलतोय, बोलायला लागले तरी सलतोय ते. त्याच्यामुळे मी कारपा असं बांधलेलं त्याच्या आज्यात राहीन म्हणून. तर चला आता गेले बाहेर झाडायला. तर मी ब्लॉग्स आणि इथंच करते. तर सगळ्यांना बाय, भेटू आपण परत. आता ताईंचं पण आवडते, तर जास्त काय घेत नाही. होय ताई, तुम्ही खायला आणले, मला खाताची येणार,
तू सांगितलं इतकं मोठं आणायला, मी सगळं घेऊन आली.
खाता येणार.
खाते आली असं दोन दिवस.
आता तर मी माणसाने ब्लॉग्स एंड करायला लागले की लगेच कसं काय वाढवायला लागले, पण हे आल्या म्हणून बोलते यांना खायला आणलं पण खाताची येणार.
<laughs> नाही काय कर, पातळ पातळ खा काहीतरी आपण घेऊ. असं तर खाता येणार नाही, कारण दाढचं दुखणं मला माहिती आहे चांगलंच, किती दुखते कशी दुखते ते. मी पण माझी दाढ काढली ना, रडत बसायची दिवसभर, नुसतं ठणका लागायचा, लय दुखायचे.
तिथनं मी उठून दवाखान्यात गेली की ती बघितलं सामान फिमान तसलं असले, इकडून मिशन, इकडून हे, इकडून हे.
त्याच्यामुळे मला दवाखान्यात जायला नको वाटतंय. दुसरी दाढ आहे त्या साईडने मला नकोच वाटतंय त्या दाढाला काय करायला.
ती मिशन ती बघित ती मिशन ती बघितल्या मी. नाही नाही मला उठायचं म्हणजे त्या डॉक्टरला हात पण लावू दिला नाही. रडायला झालं, रडतच होती. मग ह्यांनी समजवलं मला, समजून परत बसले. परत बसल्यावर पण त्यांनी आ करायला लावलं, हिथनं हे धरलं तसलं मिशन गुर्र म्हणले हलवू नका, हल्ले तर तुम्हाला लागून दुसरीकडे. छातीवर हात देऊन अशी गपची बसले.
<laughs> भीती वाटत होते ना,
अहो मग काय दात माझं हे झालं ना, नकोच म्हणलं मला.
लय भीती वाटती.
ह्यांनी म्हणले आपणला नाव सांगतो तुझं,
कशाला आपा काय करतात,
आपण आणखीन काहीतरी बोलते ना, काहीतरी सांगते म्हणून. तर झाला तुमचा नाश्ता?
खाल्लं थोडस, त्याच्यात त्यांची वरती लागली, काय बसली रुसून, तिला सवय नाही.
ह्याला आहे सारखं रस्त्यात ती, त्यांच्या मी नाही ध्यान देत. चला त्यांचं ती मिटवते आणि भांडणं काय असते ती, आपण काय त्यात पडत नाही. तर ब्लॉगचं एंड करते आणि मी पण काय तर थोडं थोडं खाऊन घेते. आणि मला ही पोरग इतकं चिडवतंय ना काय मापाच्या बाहेर.
कशाला?
काय मिळतं मला चिडवून? गाल फुग्या तरी आलेला आहे. हा काय हा म्हातारी तरी आता म्हातारीच म्हणायला लागले पोरग, तर चालतंय, म्हातारी तर म्हातारी.
नाही.
होय सांग बाय. कुठं जायचंय?
कुठं? अं, ह्याला रायरेश्वरला.
हा त्याचा ब्लॉग स्पेशल बनवलाय, त्या ब्लॉग सांगितच करते. तर माझं दुखतंय बोलायला लागलं तरी.